नमस्कार सर्वांना, Rajshri Jayshri sisters चॅनलमध्ये माझ्या मनापासून आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला आज आपण शिकायचं आहे बाजू. बाजू ह्या पद्धतीने आपण कटिंग करून घेतले ना, ड्रेस या ब्लाऊजला इतकी छान फिटिंग बसते ना, कुठेही जो
पाहू शकता. आता फोर टक्स ब्लाऊजचे मी मापट टाकलेत आणि कटिंग करून घेतलेला आहे. हा पाठीमागचा भाग आहे आणि हा समोरचा पार्ट आहे. तर स्टार्ट करूया. हा जो वाचला आहे ह्या कपड्यामध्ये आपल्याला बाजू कटिंग करायची आहे. तर दोन बाजू संगतीलाच काढणार आहे मी. आणि बाजू आहे हे डबल, ह्या कपडा सिंगल होता डबल करून असा घ्यायचा आहे. आणि बंद बाजू आपल्या साईडला, खुली बाजू ह्या साईडला. तर ह्याला चार फोल्ड असं चार ह्याच्यामध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे कपड्याला. तर बंद बाजू आपल्याकडे ठेवली आणि खुली साईड ह्या साईडला आहे, ओपन साईड ह्या साईडला. तर चला आपल्याला टोटल बाजू बाजूची लेंथ आहे सहा, फिटिंग आहे साडेबारा. तर बाजूची उंची आपण कंप्लीट बाजू शिवून सहा इंच पाहिजे, त्यात एक इंच वाढवून घेऊ आपण. तर सातवर मार्किंग करून घ्यायचे आहे. इथं पण सातवर मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण एक इंच आपण ह्याच्यामध्ये जाणार आहे, अर्धा इंच वर शिवण्यात आणि खालून दुमड्यात अर्धा इंच. अस्तरचा आहे, अस्तरचा ब्लाऊज नसेल तर बिना अस्तरचा असेल तर तुम्ही दोन इंच वाढवून घ्यायचे आहेत, एक इंच ते दीड इंच असं फोल्ड करण्यासाठी हात शिलाईची पट्टी. आणि हे आहे अस्तरचं म्हणून एक इंचाने वाढवून घ्यायचं, तर सात इंच कंप्लीट घेतलेलं आहे. तर आपल्याला इथून आता सात इंच घेतले तर आपल्याला पूर्ण अशी उंची सव्वा नऊ. जो ब्लाऊज आपण कटिंग केलेला आहे तो आहे छत्तीस छत्तीसचा हे का चार पदरी कपडा ठेवलेला आहे नऊ, म्हणजे छत्तीसचे आपण छातीचा ब्लाऊज चौथा भाग आता मी ठेवलेला होता ब्लाऊज, तर चौथा भाग हे पण घेतलेला आहे चार फोल्ड करून, म्हणजे दोन बाजू काढणार आहे. त्यासाठी नऊ ते सव्वा नऊ रुंदीला कपडा घ्यायचा. सव्वा नऊवर मी मार्किंग करत आहे आणि इथं सात आहे, इथं पण सव्वा नऊ घेऊ आपण. हे बघू शकता सव्वा नऊ. तर हे सव्वा नऊला आपण जोडून घेतले असे आणि त्यात फिटिंग आहे साडेबारा, तर आपण सव्वा सहावर इथं मार्किंग करून घेऊ आणि इथून दोन इंच असे वाढवून घेऊ, हे बघू शकता. आणि इथून हे जे आहे सात इंचाचे हे आपण मार्किंग करून तुम्ही जोडून असं घेतलं तरी चालेल. एक नंबर फिटिंगमध्ये बाजू बसते, खूप छान. आपल्याला हे बघून घ्यायचं आहे ओपन साईड आणि बंद बाजू आपल्या साईडला आहे. तर इथून असे साडेतीन डाऊन करायचं आहे आपल्याला बाजू, जे वरच्या साईडने ह्या साईडला आपल्याला बाजूची फिटिंग आहे ह्या साईडला. तर इथून साडेतीनवर मार्किंग केले आणि हे सव्वा नऊ आहे टोटल, हे बघू शकता. तर इथून आपल्याला दोन इंच आत घ्यायचं आहे हे, आणि आपल्याला हा धी हळूच तुम्हाला वाटत असेल इथून दोन इंच असे घ्यायचे आणि हे असे करायचे, तुम्हाला वाटत मी डायरेक्ट करत असते हे, तर हे बघू शकता. आणि परत ह्याला गोल राऊंड द्यायचा असा, हे बघा हे असं हे असं इथून जाऊन हे असं आहे, ठीक आहे. तर आपण आज आपण बार बार ह्याच्यावरूनच शिकत आहोत. त्या पेपरवर मी डायरेक्ट कधीही पेपरवर काढत नसते, मी डायरेक्ट अस्तरवरच. आणि आता आपल्याला जे सव्वा नऊ आहे इथून हे जे आहे ना इथं असं जोडून घ्यायचं आहे. तर आपली बाजू हे अशी कंप्लीट आहे. तर तुम्ही पाहू शकता हे आहे साडेबारा आपली फिटिंग बाजूची, ते सव्वा सहा ठेवले, दीड ते दोन इंच वाढवून ठेवायचे कपडा आपल्याला, तर मी दोन इंचाचा ठेवला आहे. तर आपली उंची आहे ब्ला ही ब्लाऊजची बाजू बाही आहे आपली सहा इंच, तर आपण एक इंचानं वाढवून घेतलेला आहे. तर हे बघू शकता सात आहे, तर साडेतीन डाऊन केलेले आहे. खोलगट बाजू हे खोलगटच्या बाजूच्या साईडनं आहे. तर <clears throat> सुवर्णाताई व्यवस्थित बघून घ्या बाजू. ह्या पद्धतीने जर बाजू तुम्ही कटिंग केले ना तर खूप छान बसते बरं का ब्लाऊजमध्ये. तर इथं दोन इंच बघू शकता, तर इथून आपले हे दोन इंच हे फिटिंगमध्ये येणार आणि हे कपडा एवढा वाचणार. तर चला कटिंग करून पण दाखवते. हे बघा खोलगट बाजू, खोलगटच्या साईडने आपण अशी कटिंग व्यवस्थित मार्किंग केलेली आहे ना, मार्किंग व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि पेपरवर कटिंग करायचं असेल ते पण करून घेऊ शकता. तर हे बघू शकता इथं आपल्याला एक कटिंग टाकायचं आहे आणि इथं आहे ना इथं पण एक कटिंग टाकलं तरी चालेल. तर चला दोन आपल्याला दोन बाजू एक साथ काढले, तर दोन बाजू दोन कपडे उचलायचे आहेत, चार आहेत ना ह्याच्यात दोन असे उचलायचे आहे आणि दोन आहे का चार व्यवस्थित बघून घ्यायचं आहे.
खोलगट द्यायची आहे बाजूला पुढच्या साईडने. हो का, इथं आपण मार्किंग करून चॉकने घेतोय, तिथूनच आतल्या साईडनं मी अशी घेऊन अर्ध्या इंचानं मी कटिंग करत आहे. बाजूला शेप द्यायचा आहे.
तर खाली दोन राहिले तर दोन बाजू आहेत.
ह्या पद्धतीने शेप दिला ना बाजू इतकी छान बसते ना.
तर हे जे आपण कटिंग
तर शोल्डरपर्यंत वरच्या साईडला मी वरपर्यंत कापून असं कटिंग करून घेतलेलं आहे. पेपरवर हवे असेल तुम्हाला कटिंग तर नक्कीच मी टाकेन व्हिडिओ.
तुम्हाला दाखवते, इथून आपल्याला एवढं अटॅच होणार आहे बाजू आपली आणि फिटिंगमध्ये शिवून कंप्लीट अशी येणार आहे. तर चला आता मी अस्तरवर अस्तर काढलं आहे आता कपड्यावर. तर हे बघा एकदम मस्त बाजू अशी कटिंग केलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून पेपरवर या अस्तरवर, अस्तर कमी असेल तर पेपरवर काढून घ्यायचं आहे आणि मग कपडा जोडून घ्यायचा आहे अस्तरचा आणि पुन्हा आपल्याला सेट जो पेपर काढलेला आहे तो कपड्यावर ठेवून आखून कटिंग करून घ्यायचा आहे. चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा. Bye bye.